नमस्कार, स्वागत आहे तुमचे अश्विनीस किचनमध्ये. आज आपण पाण्यामध्ये पुरी सोडून कोणती रेसिपी पाहणार आहोत, तर ती रेसिपी टिफिनला देण्यासाठी चटपटा जेव्हा खायची इच्छा होईल त्यावेळेस आणि तुम्हाला बाहेरचं न खाता हेल्दी घरचं जेवण खाण्यासाठी ही अत्यंत सोपी आणि सिंपल रेसिपी आहे. खाण्यासाठी अत्यंत रुचकट आहे. तुम्ही पाहू शकता की ही किती छान प्रकारे नूडल्स बनवून तयार झालेले आहेत. हा, बरोबर ऐकताय तुम्ही, आपण नूडल्सच बनवत आहोत. तर हे नूडल्स आपण पाण्यामध्ये वाफवलेल्या चपातीपासून किंवा पुरीपासून बनवत आहोत. चला बनवायला सुरुवात करूयात. तर मी येथे एक उंडा घेऊन मोठी अशी लांब सडक चपाती लाटून घेतलेली आहे. आता ही चपाती तुम्ही छोटे छोटे पुऱ्याच्या आकारात लाटून पण सोडू शकता, पण एक एक लाटायची म्हणली की जास्त वेळ जातो. त्यासाठी मी एक मोठी चपाती लाटून घेत आहे आणि या मोठ्या चपातीला लाटून झाल्यानंतर एका वाटीच्या साहाय्याने छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घेत आहे. तुम्हाला वाटेल तर तुम्ही छोटे उंडे घेऊन छोटी छोटी चपाती लाटली तरी चालेल, पण असे केल्याने आपला वेळ वाचतो. तर आता या चपातीचे छोटे छोटे पुऱ्या बनवून तयार झालेले आहेत. तसेच मी कढईमध्ये पाणी बॉईल व्हायला ठेवले होते, त्याच्यामध्ये फक्त 20 ते 30 सेकंद पुरी उलटून आणि पलटून घ्यायची आणि अशा प्रकारे तुम्ही पाणी त्याचे पूर्ण काढून घ्यायचे. तर याला जेव्हा तुम्ही काढता तेव्हा डिशमध्ये नाही काढायचे, तर एका सुती कपड्यावरती काढून घ्या, म्हणजे ती चिपकत नाही आहे. अशा करून मी जेवढ्या लाटलेल्या होत्या तेवढ्या सगळ्या पुऱ्या पाण्यामध्ये 20 ते 30 सेकंद ठेवून उलटून पलटून पटकन काढून घेतलेले आहेत. इथे फक्त थोडीशी हलकीशी गडबड करावी लागते. आता इथे मी सगळ्या पुऱ्या काढून एका सुती कपडा घेतलेल्या आहेत. आता यावरून मी तेलाचा हात लावत आहे, म्हणजे जेव्हा आपण याला नूडल्सचा आकार देण्यासाठी कट करू तेव्हा हे चिपकणार नाहीत. तर वरच्या साईडने तेल लावून झाले की त्याला पलटून घ्यायचे आणि खालच्या साईडने पण व्यवस्थित तेल लावून घ्यायचे. इथं जास्त तेलाचा वापर नाही करायचा, फक्त तेलाचा हात वरून पुसून घ्यायचा आहे. आणि आता इथे सगळ्या पुऱ्यांना मी व्यवस्थितपणे तेल लावून घेतलेले आहे. आणि तुम्ही इथे चाकूच्या साहाय्याने कट करू शकता, पण चाकूने इझिली आपल्याला कट करायला जास्त वेळ लागतो. त्याच्याऐवजी तुम्ही एक कटर घ्या आणि अशा प्रकारे हात ठेवून कटरच्या साहाय्याने तुम्ही व्यवस्थितपणे कट करू शकता. तुम्हाला पाहिजे तसे, म्हणजे नूडल्सचा आकार कसा स्मॉल असतो सेम त्या साईजनी, म्हणजे छोट्या आकाराचे तुम्ही असे नूडल्स कट करू शकता. पाहू शकता तुम्ही किती इझिली कट होत आहेत, ना चिटकत आहेत ना काय होत आहे. आणि विशेष म्हणजे हे एकदम हेल्दी आहे. आपण बाहेरचे नूडल्स आणतो त्याच्यामध्ये मैद्याचा वगैरे खूप यूज केलेला आहे आणि तो लहान मुलांना देणे योग्य नाही आहे आणि आपल्यासाठीही ती योग्य नाही आहे. तर तुम्ही अशा प्रकारे जर घरी बनवचाल, बनवायला जास्त वेळ नाही लागत. जी चपाती मुलांना तुम्ही टिफिनला बनवून देता त्याच चपातीच्या गोळ्याचा कुठलाही त्या कणकीमध्ये न वापर करता, गव्हाच्या पिठाचा आहे, तुम्ही त्याच्यामध्ये कोणताही न वापर करता साधे मीठ टाकून भिजवलेल्या कणकीचे व्यवस्थित गोळे लाटून घ्या. असेच पाण्यामध्ये 20 ते 30 सेकंद बॉईल करा आणि पटकन एका सुती कापडावरती घेऊन तेल लावून त्याला अशा कटरच्या साह्याने व्यवस्थित तुम्ही फास्टमध्येही कट करू शकता. पाहू शकता किती छान कट होत आहेत. ही एकमेकांना चिटकत नाही आहेत का तर कारण आपण याला तेल लावून घेतलेले आहे. पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर इथे आपले सगळे कट करून मी घेतलेले आहे. तुम्हाला मी दाखवत आहे उचलून, एकही एकमेकांना चिटकलेले नाही आहे. तर चला पुढची प्रोसेस सुरू करूया. त्यासाठी मी इथे कढाई गरम केलेली आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेले आहे. बारीक कट केलेला लसूण टाकायचा, म्हणजे आणि आपल्या नूडल्सला फ्लेवर चांगला येतो. आता इथे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. गॅस हा फुलच ठेवायचा आहे, आपल्याला मीडियम किंवा स्लो गॅसवरती नाही बनवायचे. आता उभा कट करून घेतलेला मोठा एक कांदा आहे, तोही मोठ्या गॅसवरती चांगला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. इथे मी व्यवस्थित याला फ्राय करून घेतलेले आहे. तुम्हाला आवडत असतील तर डिफरंट प्रकारचे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे व्हेजीस तुम्ही ॲड करू शकता. मी इथे माझ्याकडे जेवढ्या अवेलेबल होत्या किंवा मला जेवढ्या आवडत होत्या तेवढ्याच मी ॲड केलेल्या आहेत. आता याच्यामध्ये मी शिमला मिरची, गाजर ॲड केलेले आहे, उभेच कट केलेले आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता ह्या भाज्या जास्त वेळ फ्राय करायच्या नाहीत, फक्त फुल गॅसवरती 2 मिनटंच फ्राय करायच्या आहेत. तर 2 मिनटात फक्त याचा हलकासा कलर चेंज झाला पाहिजे, म्हणजे तो डार्क कलर दिसला पाहिजे. या स्टेजला मी ह्याच्यामध्ये 2 चमचे सोया सॉस, तसेच ग्रीन चटणी 1 चमचा आणि 2 चमचे इथे पिझ्झा सॉस किंवा शेजवान चटणी तुम्हाला जी आवडेल किंवा अवेलेबल असेल ती वापरू शकता. नसेल तर तुम्ही कॅचअप जरी वापरले तरीही चालेल. तर इथे मी व्यवस्थित मिक्स करून आपले नूडल्स बनवलेले याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकमेकांना चिटकलेले बिलकुल नाही आहेत. जेव्हा तुम्ही मिक्स करता तेव्हा तुम्हाला असे फील होते की तुम्ही विकतचे नूडल्स बनवत आहात. जसे की आपण ते आणून व्यवस्थित बॉईल करून घेतो तेव्हा ते कसे फील होते, सेम तेच इथं फील होते. किती सोपी रेसिपी आहे, फक्त 10 मिनटा बनवून तयार होते. मुलांना टिफिनला देऊ शकता, एकदम हेल्दी आहे. घरी तुम्ही स्नॅक्सच्या टायमिंगला खाऊ शकता, नाश्त्यातही खाऊ शकता, का तर ही हेल्दी आहे. लहान मुलं चपाती खाण्यासाठी नाक मुरडतात, अशा वेळेस तुम्ही ही रेसिपी बनवून द्या. बनवून आपली रेसिपी तयार आहे. चला सर्व करूया. पाहू शकता सर्व करताना ही रेसिपी एवढी छान वाटते की ती कधी खाईल अशी वाटत आहे. तर तुम्ही पाहू शकता एक एक सिंगल सिंगल नूडल्स साईडला निघत आहे, एकमेकांना चिटकलेला नाही. जसे विकतचे नूडल्स असते तसे त्याचे टेक्स्चर आलेलं आहे. तर अशा प्रकारे जर नूडल्स बनवताल तर तुमच्या घरात का नाही चपाती बनवायचे झंझट राहणार नाही. प्रत्येकजण म्हणेल की मला अशा प्रकारे नूडल्स बनवून देचाल का. तर हे नूडल्स नक्कीच बनवा, नक्की ट्राय करा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सद्वारे नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. खाण्यासाठी रुचकर, पाहण्यासाठी अत्यंत आकर्षित. ओके, कमेंट्सद्वारे नक्की सांगा. बाय.